शिळफाटा रोडवर पाणी साचल्यानं नागरिकांचे हाल होताना दिसत आहेत. रात्रीपासून मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे शिळफाटा ब्रिजवर पाणी साचलेलं आहे. गुडघ्यावर पाणी साचल्यानं नागरिकांना त्यातून प्रवास करावा लागतोय. अनेक गाड्या रस्त्यात थांबून राहिलेल्या आहेत. कल्याणजवळील शिळफाटा रोडवर पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडल्याने शिळफाटा ब्रिजवर पाणी साचलेलं आहे. या पाण्यातून प्रवास करणं नागरिकांना आता तारेवरची कसरत करण्यासारखं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, सध्याची पुलावरची परिस्थिती काय आहे?
किरण, सगळ्यांनाच माहित आहे की रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. मुंबई असेल, नवी मुंबई, ठाणे या भागांमध्ये मुसळधार पावसाचा फटका आता ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ही जी दृश्य आपण पाहतोय ही शिळफाटा ब्रिजवरची आहे. रात्रभर पडत असलेल्या पावसामुळे या ब्रिजवर पाणीच पाणी साचलेलं आहे आणि आपण पाहतोय की काही गाड्या या पाण्यामध्ये अडकून पडलेल्या आहेत, तर काही जण आपली वाट या पाण्याच्या माध्यमातून काढत आहेत, पाण्याच्या मधून काढत आहेत. एक गाडी देखील इथे बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इथल्या नागरिकांची तक्रार आहे की जरा जरी पाऊस पडला की या ब्रिजवरती पाणी साचतं आणि त्याचे हाल नागरिकांना होतात. त्यामुळे प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन इथे काही करत नाहीये. मागच्या आठवड्यात देखील जेव्हा मुसळधार पाऊस पडला होता तेव्हा देखील अशीच परिस्थिती या पूर्ण ब्रिजवर आपल्याला पाहायला मिळत होती आणि आताची ही दृश्य आहेत, या पूर्ण पुलावरती पाणी झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे आणि त्यातून नागरिक मार्ग काढत आहेत. कामाला जाण्यासाठी जे नागरिक या रस्त्याचा वापर करतात त्यांचे देखील हाल झालेले आहेत. इतर जो पर्यायी मार्ग आहे तो पर्यायी मार्ग त्यांना वापरावा लागत आहे. त्यामुळे निश्चितच जो मुसळधार पाऊस पडतोय रात्रीपासून मुंबईमध्ये त्याचा फटका आता रस्ते वाहतुकीवरती दिसायला सुरुवात झालेली आहे आणि नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर हे करावा लागतोय. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.